विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहूया दोन अंकी संख्याची उसण्याची वजाबाकी भाग दोन, अतिशय सोप्या पद्धतीने. चला तर मग पहा, पहिलं उदाहरण पाहूया. पहिलं उदाहरण आहे पहा अठ्ठावन्न वजा एकोणतीस. अठ्ठावन्न वजा एकोणतीस. आपल्याला एकक स्थानच्या वजाबाकीमध्ये आठातून नऊ जातील का? जाणार नाही, म्हणून आठ खोडले तसेच वरती लिहिले आणि दशकाच्या घरातून एक हातचा उसना घेतलेला आहे. आता तिथे अठरा झाले आणि दशक स्थानातून एक दिल्यामुळे तिथे राहिलेत चार. आता आपल्याला अठरा मधून नऊ वजा करायला लागतील. आपण अगोदर अठरा चेंडू घेऊया. बघा बरं, अठरा चेंडू झालेत का? झाले. त्यापैकी आपल्याला नऊ चेंडू खोडावे लागतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ चेंडू आपण खोडले. आता उरलेले चेंडू काय करूया, मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. किती चेंडू शिल्लक राहिलेत? नऊ. म्हणजे एकक स्थानचं उत्तर अठरातून नऊ गेले, उत्तर येतंय नऊ. आता आपण दशक स्थानी पहा, पाच होते, एक उसना दिल्यामुळे चार राहिले, तर चारातून दोन गेले. आपण चार साठी चार स्ट्रॉबेरी घेऊया. एक, दोन, तीन आणि चार. किती स्ट्रॉबेरी घेतल्यात? चार. त्यातून किती वजा करायचीत बघा, दोन. दोन स्ट्रॉबेरी काय करूया, खोडून टाकूया आणि राहिलेल्या मात्र आपण काय करूया, मोजूया. एक आणि दोन. किती स्ट्रॉबेरी राहिल्यात? दोन. तर दशकस्थानचं उत्तर येईल दोन, म्हणजेच उत्तर आलंय एकोणतीस. अठ्ठावन्न वजा एकोणतीस, उत्तर आलंय एकोणतीस. यानंतर आपण पुढचं उदाहरण घेऊया. त्रेचाळीस वजा पंधरा. आपल्याला पहा एकक स्थानी तीनातून पाच वजा करायचे. तीनातून पाच जात नाही, तीन खोडूया आणि तसेच वरती लिहूया आणि दशकाच्या घरातून एक उसना घेऊया. आता तिथे झाले तेरा आणि दशकाने एक उसना दिल्यामुळे तिथे राहिले तीन. तर अगोदर आपण काय करूया, तेरातून पाच वजा करूया. तेरा चेंडू घेऊया.
अकरा, बारा आणि तेरा. तेरा चेंडूतनं किती वजा करायचे पहा? पाच. किती चेंडू खोडायला लागतील? पाच. या पद्धतीने पहा तीन, चार आणि हे पाच. पाच चेंडू आपण काय केलेले आहेत? खोडलेत. आता उत्तर लिहायचं म्हणजे जितके शिल्लक राहिले तेवढे चेंडू मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. पहा तेरा चेंडूतले पाच चेंडू गेले, उत्तर राहिलेलं आहे पहा आठ. यानंतर पहा दशकस्थानी आहे तीन, तीनातून एक जाणार, तीन स्ट्रॉबेरी घेऊया, एक वजा करायचा म्हणजेच एक स्ट्रॉबेरी काय करायला लागेल? फोडायला लागेल. आणि उरलेल्या स्ट्रॉबेरी काय करायला लागेल? मोजाव्या लागतील. उरलेल्या स्ट्रॉबेरी मोजूया, लिहूया. उत्तर येतंय दोन, तीनातनं एक गेला, उत्तर राहिले दोन. आणि असं आपलं उत्तर आलंय पहा त्रेचाळीस वजा पंधरा, उत्तर आलंय अठ्ठावीस. पुढचं उदाहरण घेऊया. सत्तावन्न वजा एकोणचाळीस, सत्तावन्न वजा एकोणचाळीस. सातातून एकक स्थानचं जर पाहिलं तर सातातून नऊ जाणार नाहीत, सात छोटे म्हणून सात खोडून वरती लिहिले. दशकाच्या घरातून एक हातचा घेतला, उसना घेतलेला आहे पहा, सतरा झाले आणि पाचातून एक उसना दिल्यामुळं एक कमी झालाय, तिथं राहिलेत चार. आता आपण सतरा चेंडू घेऊया, नऊ चेंडू त्यातून वजा करूया आणि मग किती राहतील ते बघूया. आता चेंडू झालेत पाच सतरा, त्यातून आपण नऊ चेंडू खोडूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. सतरातून नऊ आपण काय केले? वजा केले. आता उरलेले मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. उत्तर येते पहा सतरातून नऊ गेले आठ. त्यानंतर आपण दशकस्थानी आहे चार, त्यातून किती वजा करायचे? तीन. अगोदर आपण चार स्ट्रॉबेरी घेऊया आणि त्यातून आपल्याला तीन वजा करायचे म्हणजे किती खोडायला लागतील? तीन स्ट्रॉबेरी खोडायला लागतील. तीन स्ट्रॉबेरी खोडल्यात, आता राहिली पहा एक, म्हणजेच चारातून तीन गेले, किती राहतील? एक. उत्तर आले अठरा, म्हणजेच सत्तावन्न वजा एकोणचाळीस. या उदाहरणाचं उत्तर किती आलंय? अठरा. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.